पावसाळ्यात केस इतके गळायला लागले होते की केसाला हात लावायची पण भीती वाटायची. कंगव्यात केस, हातात केस, फरशीवर केस, टक्कल पडायला लागला आणि लोक सांगतात हे सगळं जेनेटिक्स आहे, तू रेमेडीज लाव, प्रोडक्ट्स बदल, काहीच होणार नाही. Hello, welcome and welcome back to my YouTube channel. तुम्हाला तुमचे हेअर ट्रान्सफॉर्म करायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावंच लागेल. चला, व्हिडिओ स्टार्ट करूया वेळ न वाया घालवता. मला मेसेजेस, कमेंट्स येत होते की पावसाळ्यात खूप केस गळत आहेत, काहीतरी रेमेडी सांगा आणि कोणती रेमेडी आपण लहान मुलींना वापरू शकतो. माझे पण केस गळायचे, पण ते मागच्या पावसाळ्यात. या पावसाळ्यात थोडेच केस गळत आहेत. तुमचे पण केस गळत आहेत का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण मी जो उपाय शेअर करणार आहे तो केस गळती, टक्कल आणि वीक रूट्सवर रामबाण उपाय असणार आहे. आपले पूर्वज, त्यांचे केस किती स्ट्रॉंग, हेल्दी, व्हॉल्युमिनस आणि लॉंग होते. ते काय आपल्यासारखे महागडे प्रोडक्ट वगैरे वापरत होते का? नाही ना. माझ्या आजीच्या एका खास सिक्रेटने माझे केस मॅजिकली ट्रान्सफॉर्म केले, माझ्या केसांना एक नवा जीव दिला आणि ती आहे जादूची आयुर्वेदिक पोटली. आता पोटली म्हणजे नेमकं काय? केस गळती थांबवणारी, रूट स्ट्रॉंग करणारी, आपल्या टकलूपणाला पळवून लावणारी घरची एक छोटूसी उबदार थेरपी. हा उपाय तुमच्या केसाचं आयुष्य बदलू शकतो हा. आणि हा उपाय तुम्ही तुमच्या लहान मुलीसाठीही वापरू शकता. जादूची पोटली म्हणजे काही फॅन्सी प्रोडक्ट नाहीये, ही आहे आपल्या स्वयंपाकघरातील जादूची शक्ती. एक चमचा मेथीदाणा केसगळती थांबवतो, डॅन्ड्रफ कमी करतो आणि हेअर रूट स्ट्रॉंग करतो. एक चमचा कलोंजी, जे आपल्या टकलूपणावर नवीन केस उगवण्यास मदत करतो आणि 4-5 लवंग, ब्लड सर्क्युलेशन बूस्ट करतो, स्काल्पला ऊब देऊन केस वाढवतो. हे तीन तव्यावर रोस्ट करून घ्यायचं आहे, करपवायचं नाही. लो फ्लेमवर फक्त थोडं भाजून घ्यायचं आहे. नंतर ते कॉटन क्लोथवर काढून घ्यायचं आणि पोटली बांधायची. ही पोटली वापरायची आहे हीट थेरपीसारखी, म्हणजेच हर्बल हीट थेरपी. आधी केसांना चांगला मसाज करून घ्यायचा, नंतर ती उबदार पोटली स्काल्पवर थोडी थोडी दाबून हीट थेरपी द्यायची. स्काल्पवर 5 ते 7 मिनिट ही प्रोसेस फॉलो करायची. आणि लहान मुलींसाठी वापरायचं असेल तर 2 ते 3 लवंगच त्यात टाकायचे आणि लक्षात ठेवा, सहन होईल तेवढंच गरम करून स्काल्पला थोडा शेक द्यायचा. आणि ही पोटली रोज नाही, आठवड्यातून 3 वेळा पुरेशी आहे. या हर्बल हीट थेरपीमुळे फायदे काय होतात? जेव्हा आपण हीट थेरपी देत असतो तेव्हा ब्लड सर्क्युलेशन बूस्ट होते, त्यामुळे हेअर ग्रोथ होते. हीटमुळे त्यात जे औषधी प्रॉपर्टीज असतात ते रूटपर्यंत पोहोचतात, रूट्सना पोषण भेटतं, हेअर फॉलिकल पुन्हा ॲक्टिव्ह होतात, केस गळती 60%पेक्षा जास्त थांबते, न्यू बेबी हेअर्स ग्रो व्हायला सुरुवात होते, I mean grow होतातच ते. टक्कल असलेल्या भागात नवीन केस येतात. सुरुवातीला वाटलं एवढ्या छोट्याशा गोष्टीमुळे काय फरक पडणार, पण तुम्हाला विश्वास नाही बसणार, ही पोटली मी मागच्या एक वर्षापासून वापरतीये. माझे केस आधी खूप पातळ होते, आणि आता एकदम मस्त घनदाट झाले आहेत. तुम्ही माझ्या चॅनलवर हेअर ट्रान्सफॉर्मेशनचे रिझल्ट बघू शकता. या काही लोकांनी बघितले पण असतील. स्काल्प शांत आणि स्वच्छ आहे माझा आता. पुढून मला टकलूपणा येत होता, तोही थांबला आणि न्यू बेबी हेअर्स पण आले आहेत. या माझ्या आजीच्या साध्या उपायाने खोलवर केसांना पोषण कसं द्यायचं हे कळलं. हे हर्बल हीट थेरपी झाल्यावर हेअर ऑइलिंग करायची आहे आणि 2 तासांनी हेअर वॉश करायचा आहे. तुम्ही एक महिना हा उपाय करून बघा, तुम्हाला फरक जाणवणारच. आणि मला कॉमेंटमध्ये सांगा, तुम्हाला आजीची सिक्रेट्स अजून बघायला आवडतील का? असा घरगुती आणि फ्री टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या बहिणीला, आईला आणि मैत्रिणींना शेअर करा, कारण they also deserves a good hair.